सेवा नाकारणाऱ्या पार्वती हॉस्पिटलवर कारवाई करण्यात यावी, त्यांचा परवाना रद्द करण्यात यावा व सखोल चौकशी करून डॉक्टर दाम्पत्यावरती अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. या अशा दोन चार प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना
गेल्या 24 तारखेला बनसोडे कुटुंब हे पार्वती हॉस्पिटलमध्ये सेवा घेण्यासाठी गेले होते. तिथं गेल्यानंतर त्यांच्याकडून नियमाप्रमाणे फीस भरून घेतली, त्यांना वेटिंगला थांबवण्यात आलं आणि जेव्हा त्यांचा तपासण्याची वेळ आली त्या टायमाला संबंधित डॉक्टरनी त्यांना तपासणं नाकारलं. त्याचं कारण जर बारकाईने बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की त्यांना वेटिंगला ठेवून त्यांची तपासणी नाकारली, कारण त्यांनी पेशंटचं आडनाव बनसोडे आहे हे त्यांच्या लक्षात आलं होतं आणि कदाचित तीच जातीवादी मानसिकता असावी आणि त्या मानसिकतेपोटी त्यांनी या पेशंटला सेवा देणं बंधनकारक असताना ते देखील त्यांनी ती नाकारलेली आहे. आणि म्हणून अशा पातळीवर जे मानसिकता ठेवून काम करणारे जे डॉक्टर आहेत, ज्यांना घटनेच्या माध्यमातून त्यांनी 24 तास सेवा देणं आवश्यक आहे, कुठल्याही जाती धर्माचा पेशंट असो त्याला समानतेनं वागणूक देणं आवश्यक आहे. असं असताना देखील त्यांची मानसिकता स्पष्ट होते की त्यांनी जातीय मानसिकता डोळ्यासमोर ठेवून ही सेवा नाकारली, योग्य योग्य पद्धतीनं फीस भरून देखील ही सेवा नाकारली. तर अशा मानसिकतेच्या डॉक्टरला खऱ्या अर्थानं यांचे जे लायसन आहे ते कॅन्सल केलं पाहिजे. आणि ह्यांची जर मानसिकता या पातळीवरची असेल तर भारतीय संविधानामध्ये जे मागासवर्गीयासाठी जे अट्रॉसिटी ॲक्ट आहे त्या अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर यांचं अशा चुकीच्या डॉक्टरचं समर्थन करणारे जे आरोग्य विभागातली काही डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील कारवाई प्रशासकीय कारवाई होणं आवश्यक आहे. जर या पातळीवर झालं असेल तर मग आम्हाला किमान मग या डॉक्टरला जर आम्हाला तपासायचं नसेल तर त्यांच्या दवाखान्याच्या बाहेर त्यांनी पाटी लावायला पाहिजे, इथं मागासवर्गीयांना सोडून बाकीच्यांना तपासलं जातं. किमान आमच्यावर जेव्हा अडचण येते किंवा आम्हाला जेव्हा गंभीर आजार होतो त्या टायमाला किमान आमचा वेळ वाया जाणार नाही आणि जिथं आम्हाला तपासतील अशा डॉक्टरकडे आम्हाला जाता येईल. तरी अशी मानसिकता असलेल्या संबंधितावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आम्ही आता प्रशासनाला आदरणीय कलेक्टर महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि जर ही मानसिकता यांची थांबली नाही, यांच्यावर योग्य ती कारवाई जर झाली नाही तर पुढे या जिल्ह्यातला संबंध दलित समाज आहे तो आमच्या हक्क आणि अधिकारासाठी घटनात्मक पातळीवर आमच्या हक्कासाठी आम्ही संघर्ष करू आणि आम्हाला न्याय मिळवून घेण्यासाठी आम्ही संघर्ष करू आणि अशा मानसिकतेच्या लोकांना खऱ्या अर्थानं यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही संघर्ष करू.